नमस्कार मित्रांनो, AgriKatta YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, bmc निरीक्षक या पदाच्या नियुक्ती संदर्भात आपल्याला स्क्रीनवर एक नंबर दिसत असेल. या नंबरवर कॉल केला असता आपल्याला काय माहिती मिळाली पुढील कॉल रेकॉर्डिंगमध्ये आपण ऐकू शकता.
नमस्कार.
नमस्कार सर, छत्रपती संभाजीनगरहून बोलतोय.
हॅलो. हॅलो.
छत्रपती संभाजीनगरहून बोलतोय.
हां, बोला.
सर, ते bmc कार्यकारी सहाय्यक आणि निरीक्षक पदाच्या नियुक्त्या कधीपर्यंत भेटतील सर?
कशाच्या?
कार्यकारी सहाय्यक आणि निरीक्षक.
इथे विचारा.
हॅलो.
हां.
नमस्कार सर, बृहन्मुंबई महानगरपालिकेत फोन लागलाय.
हो.
सर, ते कार्यकारी सहाय्यक आणि निरीक्षक पदाच्या नियुक्त्या कधीपर्यंत भेटतील सर?
कार्यकारी साहेबचं माहिती नाही साहेब, पण निरीक्षणचं जरा साहेब ते जरा जेवत आहेत जरा, तुम्ही जरा 15 मिनिटं फोन करतात.
ठीक आहे सर.
ओके.
हॅलो.
हॅलो, हां बोला.
नमस्कार मॅडम, मी अर्ध्या तासापूर्वी फोन केला होता. ते bmc निरीक्षक पदाच्या नियुक्त्या कधीपर्यंत मिळतील मॅडम?
होतील, मिळतील. तुम्ही केला होतात का फोन? मग सर काय म्हणाले ते?
ते म्हणाले इथले सर बाहेर गेलेत, एक 15-20 मिनिटानं लावा, तर मी अर्ध्या तासानं लावतो.
हां बरं. ए प्रशांत, प्रशांत, अमोल, एक मिनिट चालू ठेवा.
हां.
अमोल फोन आहे.
हॅलो.
हॅलो.
बोला.
सर, ते bmc निरीक्षक पदाच्या नियुक्त्या कधीपर्यंत मिळणार आहेत सर?
तुमचं निवड झाली का?
हां सर.
तुम्हाला काय माहिती पाहिजे? तुम्ही फॉर्म भरलेला होता का?
नियुक्त्या कधीपर्यंत मिळणार आहेत? एवढे आता 6-7 महिने होऊन गेले तर पदभरती सुरू होऊन, तर इतके दिवस कशामुळे लागतायत हे विचारायचं मला.
एक मिनटं जरा हेड क्लार्कशी बोला, होल्डवर करा. हॅलो.
हां.
हां, प्रोसेस चालू आहे सर. हां, प्रोसेस चालू आहे.
किती दिवस लागतील सर?
हां हां.
किती दिवस लागतील
ते नाही सांगता येणार सर, जे अपडेट असेल ना ते पोर्टलला टाकू आम्ही.
सर? आता 90 दिवसापेक्षा जास्त दिवस झाले सर निकाल लागून पण.
मग जे अपडेट आहेत ना सर, ते आम्ही पोर्टलला टाकतो ना.
हा, मग पोर्टल चेक केल्यानंतरच तुम्हाला फोन लावतोय मी, तिथूनच नंबर घेतला.
पोर्टल चेक करा तुम्ही. हां हां, पोर्टललाच आम्ही अपडेट टाकतो सर, असेल
72 4000 या नंबरहून नंबर मिळालाय मला.
हां हां, पोर्टलला टाकू, जे अपडेट असेल ना ते पोर्टलला चेक करा तुम्ही.
तारीख सांगू शकता का?
नाही नाही, तारीख नाही सांगू शकत मी, पोर्टलला चेक करा तुम्ही.
बरं, कोणाला बोलावं लागेल? दुसरा कोणाचा अधिकाऱ्याचा नंबर असेल तर द्या.
हाच नंबर आहे तुम्हाला, होल्ड करा एक मिनटं, हेड क्लार्क घेतो मग.
सर, नियुक्त्या कधीपर्यंत मिळणार आहेत सर? मी बाहेर शिकायला राहतो.
हो, तुम्हाला मेलवर कळवण्यात येईल ना सर.
मग किती दिवस वाट बघायची? आता 6 महिने होऊन गेले सर.
मग आमची प्रोसेस चालू आहे व्हेरिफिकेशनची. तुमचे कागदपत्र जे आले ते पाठवले आहेत. काहींचे खेळाडूंचे समांतर आरक्षण, सामाजिक आरक्षण यांचे NCL.
ह्याला काय म्हणजे काही प्रोव्हिजन असेल ना, इतक्या दिवसात कंप्लीट व्हायला पाहिजे असं काय?
किती दिवस झाले सर? आत्ता तर मेडिकल होऊन आता लोक येताच आहे. मेडिकल झाली काहींची, काहींची पोलीस NOC तुमची झाली म्हणजे सगळ्यांची झाली असं नाही ना.
हो ना.
तुमच्या एकट्याला कसं नियुक्ती देणार सर आम्ही?
मग
तुम्ही पण थोडा मुद्दा लक्षात घ्या ना. आम्हाला सगळी प्रोसेस पूर्ण केल्याशिवाय आम्ही नाही देऊ शकत ना नियुक्त्या.
हो, मग तीच विचारणा करायची होती.
मग आम्ही तुम्हाला मेल करतो. आमची प्रोसेस पूर्ण झाली ना तुम्हाला मेल येईल. थोडं वेट करा ना सर.
ठीक आहे. म्हणजे तरी अंदाजित म्हणजे इतक्या तारखेपर्यंत.
अंदाजे जास्त सांगू शकत नाही, आम्हालाच अंदाज येईना आता. जोपर्यंत सर्व मुलांचे येत नाहीत NCL verification होऊन, मेडिकलचे, पोलीसचे आम्ही वेट करतो आहे. काहींचे आलेत, काहींचे बाकी आहेत. प्रोसेस चालू आहे ना सर.
बरं, ठीक आहे सर. म्हणजे माझ्या रागाचं कारण वगैरे काही नाही आहे.
ओके.
फक्त विचारणा करण्यासाठी फोन केला तर तुम्ही म्हणजे
आता तुम्हाला त्या सरांनी पण सांगितलं, तुम्ही त्यांचं पण ऐकत नाहीत. आम्ही आमची प्रोसेस सांगतो आहे ना तुम्हाला, मग थोडं समजून घ्या ना सर.
ठीक आहे सर.
हां, ठीक आहे, thank you.